आपण पाहत आहात Janata news express.
Prince Ali Khan रुग्णालय नव्याने बांधावे, नवीन रुग्णालय झाल्यावर कामगारांना त्यामध्ये रुजू करून घ्यावे, जोपर्यंत नवीन रुग्णालय बनत नाही तोपर्यंत कामगारांना मासिक वेतन नियमितपणे सुरू ठेवावे, मेडिकल फॅसिलिटी देण्यात याव्या आदी मागण्यांसाठी प्रिन्स अली खान रुग्णालय ते आझाद मैदान अशी भव्य रॅली आणि आझाद मैदानात उपोषण करण्याबाबत आज शिवसेनेच्या उपनेत्या आशा विचारे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
पत्रकार बंधू भगिनींना सहस्नेह जय महाराष्ट्र. मी आशा मामिडी, सन्माननीय मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची उपनेता म्हणून शिवसेनेत काम करते. आज तुम्हा सर्वांना इथे बोलण्याचं कारण एकच होतं. माझा विषय आहे कामगार. कामगार हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, जो एका इस्पितळामध्ये गेले पस्तीस ते चाळीस वर्ष काम करतोय आणि तो काम करत असताना, तो परमनंट स्टाफ असताना अचानक त्यांना एके दिवशी सांगितलं गेलं की आपली बिल्डिंग, आपली इमारत ही डिलॅपिडेटेडमध्ये आहे, सीवनमध्ये आहे, ती तोडणार आहे आणि तुम्ही आता इकडनं निघून जा. त्यांना बराच वेळ प्रश्न पडला की आपल्याला का हकलवत आहेत. एखाद्याचा रोजगार हा त्याचा संसाराचा कणा असतो आणि त्या रोजगार अचानक बंद झाल्यानंतर त्यांच्यावर कशी वेळ आली असेल किंवा त्यांची मनस्थिती कशी झाली असेल तर हा एक कामगारच ओळखू शकतो. त्याच्यामुळं गेल्या दोन वर्षापासून हे लोक माझ्या सान्निध्यात होते. अनेकांकडे गेले, अनेकांकडनं त्यांनी पत्रव्यवहार केला. त्यांच्या युनियननी एकत्र येऊन या विषयामध्ये आपण कसं काय करायचं, कारण त्यांना काही समजत नव्हतं की पुढे आपण जाऊन काय करायचं. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी बऱ्याच लोकांकडे, म्हणजे मी आता नावं कोणाची घेणार नाही, पण त्यांना ज्या ज्या ज्यांच्याकडनं अपेक्षा होत्या त्या लोकांची ज्यांनी सेवा केली, त्या हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेला ते ॲडमिट होते तर पूर्णपणे त्यांची देखभाल केली, अशा लोकांनी सुद्धा त्यांची साथ सोडली. आणि मग ते झाल्यानंतर माझ्याकडे आले. माझ्याकडे आल्यानंतर गेले एक वर्षापासून अनेक मिटिंग झाल्या, महानगरपालिकेत झाल्या. माझी एक तळमळ होती की मी त्यांचे जे ट्रस्टी आहेत आणि त्या ट्रस्टीचे मेन मालक जे आहेत सन्माननीय आगा खान. आगा खान हे नाव जगभरामध्ये एक प्रामाणिक नाव आहे, एक मोठं नाव आहे. आणि या मोठं नाव असलेल्या प्रिन्स अली खान हॉस्पिटलमध्ये असा त्यांच्या कामगारावर अत्याचार का, हा प्रश्न फक्त माझा होता. आणि त्यासाठी गेल्या एक वर्षापासून मी त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, परंतु कधी कोण बाहेरगावी आहे, कोण विदेशात आहे, अशी अनेक कारणं दिली गेली. आणि आता अकरा नोव्हेंबर अकरा नोव्हेंबरला मला त्यांनी वेळ दिली होती. मला पोलिसांची नोटीस आली. आता आम्ही शिवसैनिक आहोत, बाळासाहेबांच्या लेकी आहोत, आम्हाला पोलिसांच्या नोटीस आणि अमुक तमुक हे तर नेहमीच आहे. कारण का जोपर्यंत नोटीस येत नाही तोपर्यंत आमच्या पण मुकुटामध्ये तो स्टार लागत नाही. त्यामुळे मी त्याचं स्वागत केलं आणि मी तिकडच्या सिनियर पोलिसांना, भायखळा पोलीस सिनियरना मी त्यांना विषय सांगितला, साहेब हा कामगारांचा विषय आहे, उपासमारीचा विषय आहे, त्यातले बरेच लोक न्याय मागता मागता मयत झालेले आहेत, कोण मुंबई सोडून गेलेले आहेत, काही आता माझ्याकडे माझ्या बाजूला सचिन बसलेला आहे. हा तर ह्याने तर एवढी सेवा केलेली आहे पेशंटची, म्हणजे त्यांची एक एक जर तुम्ही नावं घेतलीत ना तर तुमच्या अंगावर काटा उभा राहील. तर ते करत असताना त्याला अचानक नाही सांगितल्यानंतर आज तो मुंबईतलं घर सोडून तो कल्याण डोंबिवलीला राहतो, ठाण्यामध्ये रिक्षा चालवतो. आणि कधी कधी मी त्याच्याशी बोलत असताना तो कसं कधीतरी असं वेडसरासारखा बोलतो, तर मी त्याला बोलते तू कमी बोल, कमी बोल, होईल, तुला न्याय मिळेल. आणि स्वाभाविक आहे ह्या सगळ्या गोष्टी होणं हे स्वाभाविक आहे. आणि त्यासाठी आपण दाद मागितले त्यांना, ते दाद मागितल्यानंतर त्यांच्याकडनं निरु एकदम म्हणजे निरुत्तर होतं ते. त्यांनी दोन तीन लोक इतर बोलावली होती, ते स्वतः ट्रस्टी मर्चंट सर आणि अमीर अमीर अली कोठारिया हे तिथे उपस्थित होते, परंतु ते निरुत्तर होते. त्यांनी काही माझ्या प्रश्नांची उत्तरं दिली नाही. माझ्या ज्या मागण्या आहेत त्या मी त्यांना अगदी खूप नम्रपणे त्यांना दिल्या, म्हणजे शिवसेनेच्या स्टाईलमध्ये दिल्याच नाही, त्या नम्रपणे दिल्या. तरी सुद्धा आजपर्यंत अद्यावत फक्त पोलिसांच्या नोटीसशिवाय मला काहीही मिळालं नाही. अनेकांचे फोन आले, अनेक नेत्यांकडे ते गेले, अनेकांनी सांगितलं की ह्या भानगडीत तुम्ही पडू नका, हे तुम्ही करू नका, येणारी इलेक्शन आहे त्याच्यावर तुमचा परिणाम होईल, इलेक्शन अमुक तमुक, माणूस जगला तर सगळ्या काही गोष्टी होतील ना, पण माणूसच तिथे मेला तर काय इलेक्शन लढणार करणार आणि काय पुढे लोकांपुढे तुम्ही जाणार. त्यामुळे आज सन्माननीय श्रीकांतजी शिंदे यांच्या कानावर टाकून आम्ही सोमवारपासनं उपोषणाला आझाद मैदानच्या इथे बसतोय. जोपर्यंत अशी तर उपासमारी होतेच आहे त्यांची, कामगारांची उपासमारी झालेलीच आहे, आणि जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं उपोषण हे चालू राहणार आहे. उपोषण आम्ही आझाद मैदानावर करणार.
किती कामगार आहेत?
हे आता टोटल जवळजवळ आमच्याकडे चारशे कामगार आहेत आणि चारशे कामगारांपैकी त्यांचा जो पगार जबरदस्ती कोर्टा थ्रू बँकेत टाकला होता त्या चारशे कामगारांनी त्याला हात लावलेला नाही, घेतलेला नाही. ते सगळे आमच्या बरोबर आहेत. गेल्या वेळेला सुद्धा ज्या वेळेला मी त्यांना निवेदन द्यायला गेले होते त्यावेळेला जिथे जिथे कामं करतात ते छोट्या छोट्या मुलांना वगैरे घेऊन ते लोक आले होते, तर त्याच्यामुळं चारशे कामगार आमच्यासोबत आहेत.
मॅडम, सत्तेतला पक्ष असताना देखील तुम्हाला आंदोलन करावं लागतं, यामागचं कारण काय असावं?
साहेब, सत्तेमध्ये आहोत, तुम्ही बरोबर बोललात. मला ह्या प्रश्नाची अगदी आतुरतेने मी वाट बघत होते. सत्ता किंवा शिवसेना, शिवसेनेचं मुळात बाळासाहेबांनी आमच्याकडे बाळकडूच टाकलंय की जिथे अन्याय तिथे लाथ मारा, आदेशाची वाट बघू नका.
आणि सत्तेत काय हो, सत्तेत आपण सगळेच आहोत, पण त्यावेळेला ज्या वेळेला ह्या लोकांना काढलं गेलं त्यावेळेला सत्ता कोणाची होती, एक वार तुम्ही त्यांना सुद्धा प्रश्न विचारा. त्यावेळेला ज्यांच्या लोकांची सत्ता होती, मी नाव घेणार नाही, ते त्याचं संशोधन तुम्ही करा, त्यांनी कुणी त्याला दाद दिली नाही. ते आता आपल्याकडे आले. साहेबांना सांगितल्यावर, हा विषय सांगितल्यावर साहेबांनी सांगितलं की ह्याचा विषय आपण पटकन सोडून टाकूया. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे सुद्धा गेले होते, सगळे टीम गेली होती. साहेबांनी सांगितलं ह्याच्यावर हे करा. विषय असा आहे की तिथे आता पूर्ण इमारत जमीनदोस्त करून बाजूला वकफ बोर्डची प्रॉपर्टी असून सुद्धा तिकडे मोठे मोठे सत्तर माळ्याच्या काहीतरी इमारती होत आहेत. आणि ह्यामध्ये प्रश्न असा आहे की तिकडची जी ट्रस्टी आहे ते थातूर मातूर उत्तर हे सगळ्यांना देतात, ते महानगरपालिकेकडनं किंवा तुमच्या कोर्टाकडनं, कारण त्यांच्याकडे पैसा भरपूर आहे, ते म्हणतील त्याप्रमाणे सुद्धा आता आम्हाला उत्तर मिळत आहेत. तर एक थोडंसं आमचं फक्त डिस्कनेक्शन झालं, पण साहेबांनी सांगितलेलं आहे, त्यांच्या आदेशानुसारच आम्ही सांगितलं की आपल्याला जिथे अन्याय दिसतो तिथे लात मारायचे, कामगारांना न्याय द्यायचा.
अगर आपकी ये पांच मांगे पूरी नहीं होंगी तो आपका अगला स्टेप क्या होगा?
काय स्टाफ होता आणि त्यातला चारशे स्टाफ जो आहे तो आमच्या सगळ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे.
मैम, उसमें महिलाएं कितनी हैं?
महिला आहे one sixty seven, round about दोनशे महिला आहे.
किती वर्षापासून नाही झाले आता?
हे दोन हजार बावीस पासून सुरू आहे, डिसेंबर दोन हजार बावीस पासून.
मग ते मग ते दुसरे हॉस्पिटल झाले डॉक्टर लग्नाचे नाव कॅन्सर, हा अहिल्याबाईचं.
अहिल्याबाई अहिल्याबाई
तिथे पण अर्धा स्टाफ भेटला का तिकडे?
तिकडे तेच मी म्हटलं ना तुम्हाला, जो आठशे स्टाफ होता, आठशे मधले काही लोक जे आहेत ते तिकडचे कॅन्सर स्पेशालिस्ट, म्हणजे त्यांना कॅन्सरचा कॅन्सर दूर करणारा म्हणजे त्याचा देव मानतात, असे आपले सुलतान प्रधान साहेब, हा त्यांचा स्टाफ आहे, हा जो बसला आहे तो हा त्यांचा स्टाफ होता.
हा.
परंतु त्यांच्या फक्त होला हो मिळू दिले नाही, त्यांनी त्यांचं करून घेतलं, त्यांचं हॉस्पिटल त्यांनी करून घेतलं, महानगरपालिकेच्या जागेवर त्यांनी स्वतःचं हॉस्पिटल केलं. भले ते सगळी दुनिया म्हणजे लोकांची सेवा करतायत, पेशंटची सेवा करतायत, परंतु त्यांनी त्यांची संधी साधून घेतली. तिकडच्या काही स्टाफला त्यांनी ॲज अ कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेतलंय, परमनंट स्टाफ नाही. आणि त्यामुळे काय झालंय की ते यायला सुद्धा घाबरतात की आम्ही येणार नाही, कारण का उद्या आम्ही पिक्चरमध्ये येऊ किंवा जर ह्याच्यामध्ये येऊ तर आम्हाला ते लोक इथून काढून टाकतील, म्हणजे इतकी भीती सुद्धा कामगारांमध्ये आहे. त्याची ऑर्डर आहे ती त्यांनी दिली आहे, ती तुम्हाला देते मी. दोन हजार चौदा मध्ये हायकोर्टाने सांगितलं होतं की जर तुम्ही ही इमारत धोकेदायक असेल तर तुम्ही त्यांना पहिली म्हणजे दुसरं हॉस्पिटल बांधा, त्याच्यामध्ये त्यांना तुम्ही हलवा, तिथे त्यांना तुम्ही प्लेसमेंट करा आणि त्याच्यानंतरच तुम्ही पुढच्या कारवाईला सुरुवात करा.
थोडक्यात सांगायचं झालं तर बाजूला जी बिल्डिंग होते, इमारत होते सेलेबल, तिथे सेल परचेस तुम्हाला करता येणार नाही. ही कोर्टाची, हायकोर्टाची ऑर्डर आहे, ती ऑर्डर पण मी तुम्हाला देते. परंतु सगळ्या कोर्टाच्या ऑर्डरला, महानगरपालिकेच्या ऑर्डरला लाथाडून या लोकांनी आता जवळजवळ अर्ध काम कंप्लीट केलेलं आहे. ज्या ज्या वेळेला ह्या लोकांनी आवाज उठवायचा प्रयत्न केला त्या त्या वेळेला पोलिसाची धमकी, त्या त्या वेळेला गुंड बोलवले, त्या त्या वेळेला त्यांचे सिक्युरिटी बोलवले, त्यांचे ते बाउन्सर बोलवले, लोकांना मारहाण झाली, महिला पडल्या. बऱ्याच महिला होत्या त्या आपल्या नातवंडांना शाळेतून आणून तिथे येऊन उभं की कधीतरी आमचा न्याय लागेल आणि कधीतरी आम्हाला काहीतरी मिळेल. पण तसं काही झालं नाही, ते मार खाऊनच आले, त्यांच्यावर केसेस झाल्या, त्यांना बंद करण्यात आलं. दोन दोन तीन तीन तास, चार चार तास त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बसवण्यात आलं. परंतु ज्या वेळेला मी इथे एंट्री केली त्यानंतर आम्ही सत्याला लढणारे आम्ही लोक आहोत आणि हीच आमची बाळासाहेबांची शिकवण आहे आणि तीच आमची एकनाथ शिंदे साहेबांची शिकवण आहे. त्याच्यामुळं आम्ही कुठेही मागे, मी मला खूप बहु बहुतेक म्हणजे गुंड आहेत किंवा बरेच धाक दाखवले गेले मला, परंतु त्याला न घाबरता, कारण मरण कधीतरी एकदा येणार आहे आणि जर उद्या माझ्या जीवाचं काय झालं तर हे सगळे जबाबदार असणार आहेत.
No, but one thing I would like to request you, this hospital.
तुमच्या माहितीसाठी सांगते की आगा खान साहेब आता हयातीत नाही येत आहे, त्यांचं निधन झालेलं आहे.
ते पण दिवसात तेच आहे ना ते.
त्यांची हा लास्ट इयर आता त्यांची मुलगी जी आहे झारा, तर she is looking after this all hospital हे प्रोसेस. तर त्यांच्याकडे पाठवण्याचा प्रयत्न केला. असं आहे ना की ज्या वेळेला माणूस कुठली चूक करतो ना त्यावेळेला तो घाबरतो, तो राजापर्यंत पोहोचू देत नाही. यांचं म्हणणं असं आहे की ह्या लोकांचं जसं रिलायन्सने अंबानी साहेबांनी सेटलमेंट केली त्याप्रमाणे तुम्ही आमची पण करून टाका, आम्हाला सगळ्यांना ज्या चार युनियन आहेत त्यांना एकत्र आणा आणि समोरासमोर आम्हाला बसवून आमचा विषय संपवून टाका आणि त्याच लोकांना जे कपेबल आहेत त्यांना तुम्ही ॲज अ प्लेसमेंट करून घ्या. हे झाल्यानंतर सुद्धा गेल्या वर्षी ज्यावेळेला आगा खानांचं निधन झालं त्यावेळेला त्यांची मुलगी आली होती, परंतु तिला असं सांगण्यात आलं की आमचं सगळं सेटल झालेलं आहे, everything is good, nothing to worry. आणि आगा खान साहेबांचं आपण कुठे नाव खराब करणार नाही आहोत, आगा खान साहेबांचं आपण कुठे नाव नाव खराब करणार नाही आहोत, आपण सगळ्यांना देऊन मोकळे झालेलो आहोत. आणि कुठून तरी आतमधून आम्हाला अशी खबर आहे की ज्या कामगारांना सेटल करायचं आहे किंवा त्यांचा जो पगार समजा राऊंड अबाउट फॉर एक्झाम्पल मी देते तुम्हाला पन्नास हजार आहे, तर तिथे पाच लाख लिहिले गेले, जिथे पाच लाख आहेत तिथे पन्नास लाख लिहिले गेले. तर हे जे शून्य वाढत आहेत ना त्याचे दाद आपण मागितले, परंतु झारा मॅडम लंडन किंवा इटलीमध्ये असतात, त्यांच्यापर्यंत पोहोचायला हे लोक देत नाहीत आणि बिचारे कामगार आहेत ते कुठे जाणार, त्यांना मेल ईमेल I D कुठे आहेत काय माहिती नाही. तरी पण हा सचिन आहे ते एका पेशंटची सेवा करत होता, he is from London. तर त्यांनी हे सगळे फोटो मॅडमला पाठवायचा प्रयत्न केला. त्यावेळेला जेव्हा मॅडमनी इथे ऍक्शन घेतली आणि सांगितलं की तुम्ही सगळ्यांना सेटल करा, कोणी ह्याच्यामध्ये म्हणजे हे हे नाही झालं पाहिजे, म्हणजे पिक्चरीज नाही, येस, इनजस्टिस नाही झालं पाहिजे, तुम्ही जस्टिस द्या.
There should not be injustice.
कारण आगा खान साहेबांचं ज्या वेळेला नाव येतं त्यावेळेला आम्ही पण रिस्पेक्ट करतो तिथे. परंतु तुमच्या माहितीसाठी मी आणखी एक गोष्ट सांगते. ज्या वेळेला मी ट्रस्टींच्या बरोबर बसले होते त्यावेळेला त्यांच्या बरोबर आहेत ना बरे मला दलाल दिसले, दलाल दिसले. त्याच्यामध्ये एक नाव आहे मलिक पटेल. ते मलिक पटेल ट्रस्टी नाही आहेत, परंतु ते तिकडे होते. I don't know ते आमदाराचे भाऊ होते, कोण होते माहिती नाही. मग त्यांनी सांगितलं, हमारे पास हॉस्पिटल बांधने के लिए पैसा तो चाहिए. या स्टेटमेंट मी रोखलं. मी म्हटलं आगा खान साहेबांनी जर आज मनात आणलं असताना तर अख्खी मुंबई डेव्हलप करू शकतात ते. मग तुम्ही हे चारशे पाचशे लोक जे राहिले त्यांचं का नाही तुम्ही सेटल करावं? आणि त्यांच्या मागण्या काही जास्त नाही आहेत. ते फक्त काय मागतात आहे की आमचं जे सर्व्हिस आहे ती पूर्ण सर्व्हिस आणि तुम्ही नवीन हॉस्पिटल होईपर्यंत आमचा जो पगार आहे तो पगार तुम्ही चालू ठेवा. मेडिकल फॅसिलिटी अंबानी साहेबांनी एच एन मध्ये म्हणजे हरकिसनदासमध्ये आताचं रिलायन्स हॉस्पिटल तिकडे त्यांनी फ्री दिलंय, तुम्ही केव्हाही या, तुम्ही बिल येऊन सबमिट करा आणि तुम्ही तुमचं घेऊन जा. म्हणजे हे जस्टिस करण्यासाठी एक मन लागतं, जे मन ह्या ट्रस्टी लोकांकडे नाहीये. हे सन्माननीय आगा खान साहेबांचं नाव खराब करतात.
तो कहीं ना कहीं.
एकनाथ शिंदे साहेबांना, श्रीकांतजी शिंदे साहेबांना दोघांकडे विषय गेलेला आहे. सन्माननीय आपले कामगार नेते किरण पावसकर साहेबांकडे पण हा विषय गेलेला आहे. हा विषय सगळ्या कामगारांचा विश्वास, अत्यंत विश्वास आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर आहे. ते म्हणतात ज्या वेळेला आम्ही उप उपोषणाला बसणार म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही सगळं अन्नत्याग, पा पाणी त्याग सगळं करतो, ज्या वेळेला बसू त्यावेळेला नक्कीच न्याय देण्यासाठी आणि साहेब सगळं करू शकतात, साहेब सगळं करू शकतात.
या या समस्येला ट्रस्टी जबाबदारी असं आपलं म्हणणं आहे.
हो, ट्रस्टी जबाबदार आहेत त्याला. ट्रस्टी आणि ट्रस्टी बरोबरचे सगळे दलाल, मी सांगेन हा शब्द नोट करा, कारण का मी ज्या वेळेला गेले ज्या वेळेला ते ट्रस्टी कोणी नसताना सुद्धा त्यांच्या बिहाफ उत्तर देणारे त्यांचे दलाल बसले होते तिकडे.
याच्यापूर्वी याच्यापूर्वी युनियन कुठले कुठले होते तिथे?
तिथे मला वाटतं चार युनियन होत्या. त्या युनियनची माहिती तुम्हाला सचिन देईलच तुम्हाला, त्या कोणत्या कोणत्या युनियन होत्या त्या. सचिन तुम्ही सांगा कोणत्या कोणत्या युनियन होत्या.
मॅडम, स्थानिक आमदारांकडे तुम्ही विषय नेला होता का?
कोणाकडे?
स्थानिक आमदार कारखान्याचे.
स्थानिक आमदार, खूप स्थानिक आमदार आता मी मी बोलणार नाही काय, पण त्यांच्याच अनुमतीने हे सगळं होतंय. हा जो अन्याय आहे कामगारांवर तो अन्याय करता धरता स्थानिक आमदारच आहे ना. आणि स्थानिक आमदार हा त्या खोजा कमिटीचा सभासद आहे, उबाठाचा आहे त्याचं मला माहिती नाहीये. त्याच्याकडे सुद्धा ही लोक गेली होती. मी स्वतः नाही गेले पण कामगार गेले होते आणि गेले तीन वर्ष जातात. त्याच्या आधीचे पण जे आमदार होते त्यांच्याकडे गेले, सगळ्याकडे दाद मागितली, परंतु ते अनुत्तरित होते, त्यांना काहीच मिळालं नाही. म्हणून ती लोक माझ्यासारखा एक शिवसैनिक आहे, मी उपनेता, शिवसेनेची उपनेता हे पद नंतरच आहे, परंतु पहिली मी शिवसैनिक आहे आणि ते शिवसैनिक म्हणून मी त्यांना त्यांना न्याय देण्यासाठी उभी आहे.
तिथे चार युनियन होती. एक पहिली युनियन अशी मॅनेजमेंटने बनवलेली युनियन होती, त्या युनियनचं नाव होतं प्रिन्स अली खान कामगार संघटना. ती स्वतः मॅनेजमेंटने बनवलेली युनियन होती. दुसरी युनियन होती नर्सेस असोसिएशन. तिसरी युनियन होती तिसरी युनियन होती भारतीय कामगार कर्मचारी संघटना, जी आमची युनियन आहे ती. आणि चौथी युनियन आहे वंचित बहुजन माथाडी जनरल कामगार युनियन. असे चार युनियन होते. त्याच्यातली एकच युनियन आहे ती फक्त मॅनेजमेंटला मिळाली आहे आणि ती मॅनेज झाली. पण आम्ही तीन युनियन अजून गेल्या तीन वर्षापासून लढत आहे, वेगवेगळ्या मार्गांनी लढत आहोत. आम्ही साहेबांच्या मार्गावर चालून मॅडमचा सहा सहारा घेऊन इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि पुढेही आम्ही मॅडम आणि साहेबांना विनंती करतो की आम्हाला न्याय मिळवून द्या. आम्हाला फक्त एवढीच विनंती आहे की जे हॉस्पिटल बंद झाले त्या हॉस्पिटलला चुकीच्या माध्यमातून बंद केलेलं आहे, म्हणून जोपर्यंत हॉस्पिटल चालू होत नाहीये तोपर्यंत आमची सॅलरी चालू करावी आणि हॉस्पिटल चालू झाल्यानंतर आम्हाला तिथे परत आमच्या जागेवर रुजू करून देण्यात यावे. एवढी ही मी प्रेसच्या माध्यमातून माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आशाताई मोंदी मॅडम यांना विनंती करतो.
चारशे लोक एका.
कामगार एकजुटीचा.
बोला ना, कामगार एकजुटीचा. कामगार एकजुटीचा.
वर जरा हात लावा, मुठी अशी वर करून.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.